तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आज आहे अठ्ठावीस एप्रिल आणि सव्वीस तारखेला निघालेलो. सत्तावीसला अक्कलकोट आणि तुळजापूर केलं. तर आज आपला पंढरपूर असणार आहे. तर पंढरपूरवरून आम्ही आज जेजुरीला निघणार आहोत. तर आता आताचे वाजलेत सकाळचे आठ. तर आम्ही आता निघतोय दर्शनासाठी. तर सगळे येतील आता. बाकी या हॉटेलमध्ये रूम कमी होते, तर आम्ही तीन रूम समोरच्या हॉटेलमध्ये घेतले, तेच म्हणजे या हॉटेलमध्ये. तर आम्ही पण त्याच्यातच आहोत. इथून गल्लीत आहे
मारायला मला म्हणल्यावर मी
चंद्रभागा नदी. बघ,
दिलता पिवाला यायला आमनच दिलता. आईला उलट्या गेल्या आम्ही. चेतन विचार त्याला.
चला पाय धुवून घेतो. चंद्रभागा नदीमध्ये हातपाय धुवून घेतलेत. आता लाईन मध्ये लागतो. प्रत्येक लोक गेलेत लाईनीत. भाई लाईन खूप मोठी आहे, खूप म्हणजे खूप मोठी आहे. संडे असल्यामुळे. काय माहिती कितीला,
व्हिडिओ असेल ना टाईम.
आठला आठला लागलो असेल लाईनीत. नऊ तेरा झालेत. मोबाईल पण घेतला. दर्शन मस्त झाले, एक नंबर. आता चाललो रूम रूमवर, मग तिकडे नाश्ता वगैरे करून निघू.
थोडीफार खरेदी करणार ना आपण,
खरेदी
थोडीफार खरेदी करणार, काय चादर बिदर घ्यायची आहेत आम्हाला घेऊ आणि मग आम्ही आमच्या जेजुरी मार्गाने निघू.
मार्गे निघू. चलो. अजूनपर्यंत गरमी त्रास न देत आहे, बरं आहे वातावरण. चलो. अर्धा तास त्यांना वीस मिनिटं नाही ना, अर्धा तास
कुठे विचार.
मला समजलो. आता मंदिराच्या समोरच्या साईडला आलोय आम्ही.
चला
गर्दी खूप आहे भाई, बघा.
दोन घेऊ बघू.
आता विकीदा शॉपिंग करतोय बाई, चादर घेत आहेत. चलो बाई, शॉपिंग झालेली आहे.
साड्या चादर बिदर सगळं घेतलेले आहे पाहुण्यांसाठी.
चला बाई, आलो आता हॉटेलमध्ये. इथे चाय नाश्ता चालू आहे.
ए बाबू मागे.
नको मला.
ए आप ते.
चला बाई, निघालोय आता रूम मधून. बाबू आगीशी दाम आढव नको आवरा आवरा आढव नको आगीशी.
ए स्वराज, चॉकलेट कोणी खाल्ल्या तुझ्या? कुठला दादा? कोण?
स्मित दादा. ए ए आपली बस कुठे आहे?
किती तुझे सगळ्या डेअरी मिल्क खाल्ल्या ना?
कुठे आहे बस आपली? हीच आहे का?
तिच्या समोर मोठं मारता.
सगळे घर. चला सगळं सामान काढलं, आता बस मध्ये टाकायला लागेल. ए ए आपली बस कुठे आहे? बघा सगळं सामान परत टाकायला लागेल आणि रस्त्यात कुठेतरी थांबून जेवणार आहोत. अकरा वाजले आताचे. चला बा, आता सगळं डिक्कीमध्ये टाकून घेतलंय आणि थंडा बिंडा घेत आहेत. चार तासाची रनिंग आहे जेजुरी पंढरपूरला आहोत आता. दर्शन वगैरे झालं, फ्रेश वगैरे झालो, सगळं टाकले आतमध्ये. आता सगळं थंडा बिंडा घेऊन निघतोय. हे सगळं आतमध्ये जाईल वरती. तर मित्रांनो, पूर्ण फॅमिली तर तुम्ही बघितली नसणार, तर एक व्हिडिओ बघा स्टार्टिंग टू एंड.
नाना. आई उठ आई.
आईला घेतलं, आईला घेतलं.
Mhatre company, Mhatre company, क्या बोलते company, Mhatre company, Mhatre company.
त्याला आवली याला पाण्यामध्ये टाकीत का सब्जा
वरती मातीला विठ्ठला तू वेडा.
बॉटल आहे तिथे.
ए राण्या, भरलेली बॉटल पण मारा.
गरमी आहे ना, थंड.
चालू यांना बेकार पोरा.
बॉटल दे.
आमच्याकडे स्पेशल एक मेनू आहे, गाजर हलवा, दुधी हलवा. कोणाला पाहिजे असेल तर जायचा. गाजर लटकवले ते असं हलवायचा, गाजर हलवा, दुधी लटकवले हलवायचा, दुधी हलवा, पाहिजे तेवढं हलवायचं.
अरे,
Happy
happy birthday dear.
happy birthday to you.
होय, आवर खाऊन तर जेवाचं काय?
ए अजून कलिंगड आहेत, अठ्ठावीस कलिंगड आहेत.
अठ्ठावीस कलिंगड.
तुला पाहिजे? हे पाहिजे?
नको नको, लसूण चिवडा, लसूण चिवडा.
ब्लॅक चिवडा. ए चकना चकना चकना.
ए वहिनी आहे बघा वहिनी.
ए
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you. ये
ए वहिनीचा बर्थडे आहे, सगळ्यांना एक एक कलिंगड भेटणार आहे. ते आता सुरीशी कापायला घेतले मसाला.
हे बघा बाई, चॉकलेट भेटली, वेपर भेटला, बाईदा चिवडा घेऊन फिरते.
पण याने वेफर कसा उडवलाय बा?
फक्त केकची कमी आहे, केकची कमी आहे.
दोन प्रकारचे चिवडे होते.
केक घेऊन या पटापट.
भीक मांगा यो गाईस, भीक मांग्या, केक मागते तुमच्याकडे.
ए पण हिला थाल वाजवला आणले ना आपण लास्ट पर्यंत.
माझं भाई बहीण आहेत ते लोक भाई, आपल्याला काय पण देतील ते.
Happy birthday wafer ताई, वेफर ताई, happy birthday, happy birthday wafer ताई.
या या जा. पिकलं, जांभूळ पिकलं, सडलं, खाल्लं.
जांभूळ पिकले, जागृती काय बसले.
राजा संगतीना
तुझ्या मी येणार नाही संगतीना, तुझ्या मी येणार नाही, तुझ्या फिरतीची राणी मी होणार नाही.
शिवाजी आत कसा शिरला, मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. शिला तर शिरला, मग कोण आहे?
नरेश म्हात्रे.
भारती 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 नाही भारती
हा मग कालचं गाणं
दत्त दर्शनाला जायचं जायचं जायचं.
जायचं जायचं जायचं, दत्त दर्शनाला जायचं जायचं जायचं. आनंद पोटात माझ्या मायना रे मायना, आनंद पोटात माझ्या मायना रे मायना, आनंद पोटात माझ्या मायना. गेलो गाणगापुरी ते घेतली भक्ताची भेट.
अरे गरम पाणी दिस तिला, गरम पाणी दिस, आवाज नाही.
मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला, मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आत कसा शिरला. शिला शिला त्याला कोण भेटला? शरद काका. आला रे आला चकडेवाला, आला रे आला चकडेवाला. मध्ये आला चौधरी जगण्यामध्ये. आणि शरद, आणि शरद मध्ये
नरेश ना
झोपला कसा गेला. मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आता कसा शिरला, मालवण पाण्यामध्ये किल्ला, शिवाजी आता कसा शिला शिला त्याला कोण भेटला? वन वन काय म्हणाला? शेजारील बाई तुमचा टीव्ही, आमच्या पोराला पाहू द्या, आमच्या पोराला पाहू द्या, आमच्या भाऊला आतमध्ये घ्या, गोट्या चिकना चोपडा बाबू आबाला लय लय गुटीत, लय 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 बुटीत.
चला बाई, एक चौदा आणि आम्ही थांबलोय मध्येच. तर हे ब्रेक असणार आहे, जेवण वगैरे बनवणार, मस्त बाहेर झाडाखाली खाणार. बाई हाय लागला. हे बघा काय झालं मित्रांनो, वाट लागली. चला बाई, सगळं सामान बिमान काढायला घेतलंय, मस्त झाडाखाली बसतील, जेवण वगैरे बनवतील. <clears throat> बस आपली इकडे. <clears throat>
काय गेली दादा, काय गेला?
पक्का मोठा उन्हा नाही बघ. <laughs> चला इथे उनो चालू आहे, इथे भाजी कटिंग चालू आहे.
ताटले वर स्टील तर कशी
Ma'am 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 Urfi ma'am, Urfi ma'am one photo. Urfi ma'am, Urfi ma'am, Urfi ma'am, Urfi ma'am, Urfi ma'am one photo. साडेतीन झालेत बाई आणि आता जेवून निघालोय. गरमी एकदम भाई सांगूच नका. नुसतं पाणी पितो, थंडा पितो. हे बघा फॅन चालू आहे पाठी तरी गरमी. पंधरा मिनिटं हा पोचू आता पंधरा मिनिटात. झोपलेलो, मस्त झोप लागली बाई कडक. सगळे झोपले ते बघा. ए स्वराज, दादूची चाव, दादूची चाव, दादूची चाव, चाव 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 चाव.
श्याम, हे सगळं नको दाखवू, काय ना काय करतात.
स्वराजचे चाव, स्वराज याची याची चाव, समीक दादाची चाव. पायावर चाव मार, पायावर चाव मार. <laughs> थांब थांब, मारू दे मारू दे मारू दे, मार मार. अरे चावा, चाव मार. परत बोल. समडू दमडू. <laughs> ऐक ऐक ऐक, समडू बोल. <laughs> नाही नाही चावायचं नाही. समडू बोल, समडू दमडू, समडू दमडू, समडू दमडू बोल. समडू दमडू. यो कोण आहे? दमडू. आणि यो कोण? चला बाई पोचलो. हे हॉटेल आहे शिवतारा. गेल्या टाइम जिकडे थांबलेलो तिकडेच थांबणार आहोत. जय मल्हार सदा येलकोट. चला बाई फायनली पोचलोय. आता आजचा दिवस तर इकडे देव बनवायला चाललोय. मेन म्हणजे ते आता दोन तास बोललाय, पण लवकर जाऊ आपण, जेवढ्या लवकर होईल आपल्यालाच बरं आहे. देव बनवायला टाकायचे आहेत. हा तेच सगळे बाई, सगळे कुटुंब. चला पोचलो, म्हणजे उतरलो, सामान बिमान घेतो. आणि हे बघा शिवतारा. गेल्या टाइम इकडेच थांबलेलो.
चला भाई, यो हॉल आहे. आम्ही सहा सात रूम घेतलेत. गेल्या टाइम ज्यांनी ब्लॉग बघितला असेल त्यांना माहिती असेल. चप्पल बाहेर घ्या, चप्पल बाहेर. अरे हो दादा, हो दादा. चला सगळे सामान काढतो फटाफट. मच्छी मार्केट. चला बाई, सगळं सामान न्यायला आलोय. भाई जिंदगीमध्ये एवढा पाणी नाही पिला जेवढा या ट्रिपला पिलाय, खरं सांगतोय, एवढी गरमी आहे. नाश्ता,
जैसे कि आप देख सकते हैं, ये दुनिया का अजीब और गरीब चाय है.
चाय बन रहा है. चला भाई, सगळे नाश्ता करायला बसलेत सगळे ए टू झेड. चला भाई, जेवण बनवायला घेतले आता. इथे खापोले खापोले टाकायला घेतलेत आणि इथे भाजी कापायला घेतले. आता देव बनवायला चाललो. हे लोक पुढे गेले, आम्ही वाजवत होतो म्हणून दादाने सांगितलं नाही. तर आता चाललोय वडापाव खात खात. हे लोक गेलेत पुढे. आणि आवाजामध्ये थोडा चेंजेस वाटत असेल तुम्हाला, गाणे बोलून बोलून झालंय सगळं. चला बाई, भेटले सगळे काका लोक, हे लोक दादा बिदा आहेत सगळे. चला बाई, गर्दी तर आहेच. मुख्य द्वार आणि इथे आपला देव बनवायचा आहे. गेल्या टाइम विचारून गेलेलो तिकडे. बाई सोहम ज्वेलर्सला आलोय, बघून घेतो फटाफट.
तांब्यात हा ताट
ते हा बॉर्डर लावतात. मग हे बघा, अशी होणार बॉर्डर लावून.
हा, आपल्याला का जरा मोठंच पाहिजे, म्हणजे दिसायला छान वाटेल ना.
कुठे दत्ता भाऊ बाई हे बघा एवढं ही साईज समजा.
हा ते बोलवतो ना ते याच्यावर आहे ही बाई
खेड्यावर बसलेली
हे सात असरे आहे ते सात.
याच्यावर हे मेन असते ना.
बरोबर बरोबर.
हा हा हीच होती.
हे सात असरा ना?
तो रक्षक आहे.
रक्षक आहे.
म्हणजे एकूण पाच आहेत काय?
किती होतील?
अठरा हजार.
आणि तिथे आहे चला, कोण आहे तिथे त्या
ती येत आहे, तयार करायला घेतो आले की तुम्हाला दाखवतो.
आमचे कुलदेव खंडोबा आहे, भैरी भवानी आहे, तुळजा भवानी आहे, सात आसरा आहे, रक्षक आहेत. त्याच्या व्यतिरिक्त बोलले तर गणपती, अन्नपूर्णा आणि कृष्ण हे आमच्या देवाऱ्यात बसणार आहेत.
तर बाकी अन्नपूर्णा, गणपती आणि कृष्णा मूर्ती घ्यायचे आहेत आणि बाकी टाच असणार आहेत.
गणपती
तर बनवायला दिले आता अर्ध अं, नऊ वाजेपर्यंत होतील. हे बघा एक झालंय, याला पॉलिश वगैरे मारून कटिंग करून करतील मस्त.
अजून ते कटिंग होऊन ते लावलं.
फक्त आपल्याला मूर्तीचे चेहरे, बाकीचे ते नंतर
ते अजून बसले ना, पॉलिश होईल ना, पॉलिश होऊन ते पत्रा कटिंग होऊन अजून
मग ते छान दिसते.
अजून कटिंग.
असं म्हणजे अजून पॉलिश होतील, म्हणजे एवढे क्लिअर दिसतील, अजून क्लिअर दिसतील. चालेल, चला मग आपण चला चला.
चला व्यवस्थित करा आता.
आता मूर्त्या घ्यायला चाललोय, इथेच आहे दुकान. टाचे बनवायला दिलेत पाच आणि भंडारा पण घ्यायचा आहे. जे काय आहे ते आजच करायचं आहे, उद्या सकाळी धांदल आहे, धांदल.
आणि एक घंटा दाखवा.
छोटी मोठी.
हा ही दाखवा. हा ती पण चालेल.
बघ तुला वाजवायचं आहे.
आता काय करता, खंडोबाची घेवायची, खंडोबाची मूर्ती घेवायची आहे का नाही घ्यायची?
नको बोलतात ना ते.
म्हणून तेच आपल्याला तो पण नाहीच बोलले होता.
टाच आहे ना.
तो पण तो पण तोच बोलला नाही बोलले तो.
नाही बोलला ना मग. बोला याचे किती बोलला?
तरी सगळ्यांचं मत काय ते बघा म्हणजे
नाही, नको नको.
चला घेतल्या आता घंटी आणि सगळे तिन्ही मूर्त्या.
ये घ्या. चला झालं ना आता.
कितीला पडल्या?
हे आता अकराशे एकावन्न ला पडलेले आहेत मूर्तीचा. आता फक्त याच्यामध्ये घंटी घेतले, गणपतीची मूर्ती आहे, बालकृष्ण आहे आणि अन्नपूर्णा आहे. आता दुसरं त्या मूर्ती घ्यायच्या तिथून घ्यायच्या, सर्व ताक घ्यायचे ते तिथून घ्यायचे.
ताक घ्यायचे. साडेनऊला भेटतील, तिथपर्यंत बसायला लागेल समोर.
किती?
तोपर्यंत दुसरी खरेदी करूया ना, काय भंडारा बिंडारा घेऊया.
अठराशे अठराशे तीस झालेत ना?
बरोबर, अठरा हजार तीस,
नाही, आठ अठरा हजार तीनशे, अठरा हजार तीनशे तीस एम एमचे आहेत, तीस एम एम.
तीस हजार तीनशे तीनशे झाले.
आता ब्रह्माचा भंडारा घेतला ओरिजिनल दहा किलो, एकोणीसशेला पडलाय. बाकी ते चौ चोवीसशे पंचवीसशे असा भाव आहे. मुख्य द्वार आहे ना त्याच्या समोरच आहे, होलसेलचा आहे. इकडूनच घ्या बाई, स्वस्त्यामध्ये भेटेल.
हो आलो आलो, वजन बघायला आलो. चला दोन मिनिट आलो. चला
आता त्यांचा फोन आलेला तर आलोय. ते पूर्ण सगळं हे केलंय, जे स्ट्रक्चर असतो ना देवांचा तो झालाय. वजन वगैरे चेक करून घेतो. नाही काढा काढा
ते ब्लॉग बनवतात, ते व्हिडिओ बनवतात.
हा का?
काढा ते तसं काय.
देवता
बघा बाई, स्ट्रक्चर झालंय.
निळ्या कागद होते का?
नाही, चित्र दाखवायला त्यांना फक्त. खंडोबा, भैरी, तुळजाभवानी, सात आसरा आणि रक्षक.
ही मांडणी
मुर्द्याचे दादा आणि वहिनी लोक आलेत. चला बाई, हलत घेऊन चाललेलो. हे लोक बघा,
कोल्ड कॉफी पिऊन आलो.
कोल्ड कॉफी पिऊन आयला जा. बघा बाबा किती खापोले बनवले, अजून चालूच आहे. खीर खीर बनवायला घेतली आता आत्याने विकेलाची मम्मी बनवते.
आत्या हसा हसा, आत्या हसा जरा तरी, खीर गोड लागेल मग हसल्यावर.
चला बाई, आता पाणी भरायला आलोय. दोन साधा एक थंडा. बघ बाई, तीन बाटले घ्यायला पोरं बघ रे. तीन तीन सहा सात, मी आठवा.
काय केलं बायचं?
ना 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 ना. नवरा नवरा आंघोलीला पाणी घ्यायला आलोय. चला बाई, खापोला आहे भात, डाल, हा बाबा पोले, बस पोले, वाटाण्याची भाजी, सलाद आणि खीर. चला बाई, आता जेवण घेतो. नऊ वाजून गेले. भाभी भाभी चावल मस्त आहे भाभी.
बाराला ये गजगे
ही काय ही कोणची पद्धत आहे? पोलानर दाल.
प्रतीक मात्रे.
भाई ओ भैया, चलो दाल डालो थोड़ा, इतना नहीं.
हा बोल भाई.
ए ए इधर तालाब ने. ठीक आहे, तू जेवशील ना, तू जेवणार ना, मग तेव्हा बघू आपण, हिसाब क्लिअर करतो तुला.
अरे काय झालं?
रात्री पाजू नका रे.
भाजी थोडा कम कम, आधा दाल आधा. आई, तुझा हिसाब एकदम है. कांदा दे ना भाई, देव ना. अरे इतना मत देव. हाँ, टमाटर देव, टमाटर देव. बस, अभी खीर लेता है और जाता है.